नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वैजापूर तालुक्यात तीन अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. वैजापूर तालुक्यामध्ये आज तीन अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. श्री शंकर स्वामी महाराज यांचा दोनशे ऐंशीवा अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता श्री क्षेत्र हिलालपूर येथे शंकर स्वामी संस्थानचे उपाध्यक्ष हरिभक्त परायण सारंगधर महाराज भोपळे याच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. योगीराज सदगुरू गंगागिरी महाराज यांचा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता श्री क्षेत्र शनी देवगाव येथे मठाधिपती रामगिरी महाराज यांच्या कीर्तनातून व माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत झाली. व श्री संत बहिणाबाई यांचा शहात्तरावा अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता श्री क्षेत्र तलवाडा येथे संत बहिणाबाई त्यांचे अध्यक्ष हरिभक्त परायण मधुसूदन महाराज मोगल यांच्या काल्याचे कीर्तनाने झाली. लाखो भाविकांनी काल्याच्या महाप्रसादाचा लाभ घेतला. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.